हॅलो विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जे टॉपिक आहे आपला संख्याज्ञान अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर आपण पूर्ण संख्याज्ञानचे जेवढे आपण याच्यामध्ये प्रश्न आहे सगळे आपण घेणार आहोत. ठीक आहे, एकदम शॉर्ट पद्धतीने समजेल त्या भाषेमध्ये. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. जो पहिला प्रश्न बघा तुमच्या स्क्रीनसमोर दिसतोय, 1 ते 50पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग करायचं का बघा, असा जर प्रश्न विचारला असेल तर पहिले काय करायचं बघा, जी आपल्याला 1 ते 50पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज विचारलेला आहे तर काय करायचं बघा, पहिले 50 लिहायचं. ठीक आहे, आणि 50 गुणिले समोरची संख्या कोणत्या मित्रांनो, 50च्या नंतर 51 आहे म्हणून 51 इथं लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं बघा, 2 करायचं आहे. ठीक आहे, आता बघा, आता याला आपण भागूया. तर भागताना बघा थोडं मी इथं कलर चेंज करतो. बघा, बे एक बे, बे 25 50 होतात, म्हणजेच काय दोन्ही जर भागितलं तर 25 येतो. 25 गुणिले 51, 25 गुणिले 51 जर केलं या दोघाचा गुणाकार 1275 येतो. म्हणजेच काय की 1 ते 50पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती येणार, 1275. जो ऑप्शन नंबर याचं कोणता असणार, डी असणार. ठीक आहे, डी नाही तर सी आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा आहे बघा, पहिला प्रश्न आणि सेम आहे. तर बघा 1 ते 60पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची आहे आपल्याला. मग करायचं का बघा, पहिले काय करायचं, जे 60 आहे बरोबर आहे, 60 लिहून घ्यायचं आणि त्यासमोर संख्या कोणती आहे, 61 आहे, 61 लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं आहे, 2 करायचं आहे या ठिकाणी, बरोबर आहे. आता बघा भाग देऊया, बे एक बे, बे त्रिक 6 आणि हे 0 इथं, म्हणजे 30 गुणिले 61, 30 गुणिले 61 केलं तर उत्तर किती येतो, 1830. म्हणजेच काय की 1 ते 60मध्ये नैसर्गिक संख्यांची बेरीज किती येणार, 1830. जो ऑप्शन नंबर इथं डी असेल. ठीक आहे, या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न बघितले, आता समोरचा प्रश्न बघूया आपण तिसरा. या ठिकाणी बघा तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की ते 41 आहे. ठीक आहे, इथे किती आहे, 41 आहे. 41 ते 73पर्यंत नैसर्गिक संख्येची आपल्याला बेरीज काढायचं आहे. सॉरी, नैसर्गिक संख्या किती आहेत हे आपल्याला काढायचं आहे. मग करायचं काय बघा, पहिले काय करायचं, मोठी संख्या याच्यामध्ये कोणती आहे, 73 आहे. पहिले काय करायचं, 73 लिहायचं आणि नंतर मित्रांनो वजा 41 करायचं आहे. ठीक आहे, आणि नंतर बघा आता इथं बघा आता वजाबाकी करूया. 73मधून 41 गेले किती राहतो, 32 राहतो आणि 32मध्ये काय करायचं आहे, एक ॲड करायचं आहे. 32 आणि काय होते, 33. म्हणजे 41 ते 73मध्ये नैसर्गिक संख्या किती आहे मित्रांनो, 33 आहे. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा दुसरा प्रश्न बघूया आता समोरचा. बघा या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, सेम आहे तिसऱ्या वाणीच. बघा काय विचारलेलं आहे, 51 ते 93पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहे, हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग काय करायचं, सेम तसं बघा, पहिली मोठी संख्या किती आहे, 93 आहे, 93 लिहून घ्यायचं आणि या 93मधून 51 काय करायचं, मायनस करायचं. 93मधून 51 गेले किती राहतात, 42 राहतो, बरोबर आहे. आणि 42मध्ये काय करायचं, एक ॲड करायचं, म्हणजे किती होणार, 43. म्हणजे 51 ते 93पर्यंत नैसर्गिक संख्या किती आहे, 43. याचा जो ऑप्शन नंबर याचं कोणता असणार, ए असणार. ठीक आहे, आता बघूया समोरचा प्रश्न आहे अजून.
बघा या ठिकाणी प्रश्न चेंज केलेला आहे. पाचवा प्रश्न आहे 38 ते 88 पर्यंत. आता बघा किती नाही तर एकूण बेरीज, नैसर्गिक संख्यांची बेरीज किती बघा, बरोबर आहे. नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे, बरोबर आहे. तर प्रश्न कसं सॉल्व्ह करायचं बघा. आता 38 लिहायचं आणि अधिक 88 करायचं आणि छेदामध्ये 2 करायचं आहे गुणिले. आता 38 ते 88 मध्ये एकूण नैसर्गिक संख्या मित्रांनो 51 आहेत. मागच्या प्रश्नामध्ये नैसर्गिक संख्या कसे काढतात ते सांगितलं आहे. आता सॉल्व्ह करूया बघा. तर बघा पहिले सॉल्व्ह करायचं बघा, 38 आणि 88 किती होतात, 126 होतात. इथं लिहितो, ठीक आहे, 126 आणि छेदामध्ये 2 आणि गुणिले हे 51. आता बघा भाग द्यायचा आहे, बे एक बे, बे सकम 12, परत बे एक बे, बे त्रिक 6. मग बघा इथं राहिलं काय, 63 गुणिले 51. 63 गुणिले 51 जर केलं तर उत्तर बघा काय येणार, 3213. म्हणजे काय की 38 ते 88 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असणार, 3213, जो ऑप्शन नंबर याच्यामध्ये सी असणार या ठिकाणी. तर असाच प्रश्न आपण समोर बघूया अजून, ठीक आहे. बघा सेम प्रश्न मागच्या वाणीच आहे. 42 ते 92 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, बरोबर आहे. बेरीज इथं पण सेमच आहे, बरोबर. बेरीज काढायची आपल्या नैसर्गिक संख्यांची 42 ते 92 पर्यंत. आता करायचं का बघा, पहिले 92 अधिक 42 करायचे, किती होतात, 134 होते, बरोबर आहे. आणि छेदामध्ये काय करायचं आहे, 2. आता हे बरोबर काढतो मी, 134 इथं, ठीक आहे, थोडं इरेज करतो. आता बघा 134 आणि छेदामध्ये 2 आणि गुणिले एकूण याच्यामध्ये बघा 42 ते 92 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या 51 आहेत, ठीक आहे. कसं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, मागचा व्हिडिओ तुम्ही बघायचा, मागचा प्रश्न मी टाकलेला आहे 2 म्हणजे चौथा प्रश्नामध्ये सांगितलेला आहे, ठीक आहे. तर बघा सॉल्व करायचा आहे आता दोन्ही भाग, एक दोनला 134ला भागूया दोन्ही, बे एक बे, बे सखम 12 उरले इथं 1 उरला 14 झाले, मग बे साती 14, 67 गुणिले 51. जर या दोघाचा जर गुणाकार केला मित्रांनो तर उत्तर बघा, उत्तर काय येतो, 3417, बरोबर आहे. जो ऑप्शन नंबर याच्यामध्ये कुठं दिसतो, एमध्ये, ठीक आहे. अशा ठिकाणी आपण प्रश्न चेंज करूया आता समोरचा प्रश्न, ठीक आहे. बघा प्रश्न चेंज केलेला या ठिकाणी 2 ते 50 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती हा प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो बघा याच्यामध्ये काय करायचं आहे की बघा 2 ते 50 पर्यंत दिलेले आहे, जी 50 आहे मित्रांनो 50 निम्मे करायचं, बरोबर आहे. 50 संख्या सम असेल आणि 50 संख्या विषम असेल, असे दोन्ही मिळून संख्या त्याच्यामध्ये आहेत. म्हणून काय करायचं, 50चे निम्मे करायचं. 50चे निम्मे किती होतात, 25 येते, 25 लिहायचं आणि समसंख्याची बेरीज विचारलं म्हणून काय करायचं, 25 समोर संख्या कोणती आहे, 26 आहे, गुणिले 26 करायचं.
ओके, आता नंतर या दोघांचा जर गुणाकार केलं तर उत्तर बघा किती येतो, 650 याच्यामध्ये उत्तर येतो. याच्यामध्ये ऑप्शनमध्ये नाही आहे. ठीक आहे, आपण 240 240 आहे बघा, इथं आपण चेंज करूया, इथं काय करू 50 करू, म्हणजे 650 जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर राहील या ठिकाणी. ठीक आहे, बघा असं सेम प्रश्न समोरचं बघूया. सेम प्रश्न आहे बघा, 2 ते 40पर्यंत समसंख्यांची बेरीज किती, हा इथं प्रश्न आहे. मग बघा सेम तसंच करायचं आहे. काय करायचं, 40चं निम्मे 20 करायचं आहे, इथं 20 लिहायचं या ठिकाणी. तर बघा 20 लिहूया आणि समोर संख्या कोणती आहे 20च्या, 21 आहे, बरोबर. दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा जर गुणाकार केला मित्रांनो तर बघा उत्तर काय येणार, 420 येणार, बरोबर आहे. ऑप्शनमध्ये नाही आहे. ठीक आहे, इथं आपण 420 करूया डीच्या ऑप्शन ठिकाणी, म्हणजे ऑप्शन नंबर डी याचं उत्तर राहील या ठिकाणी. ठीक आहे, बघूया आता समोरचा प्रश्न. या ठिकाणी बघा प्रश्न चेंज केलेला आहे आपण. ठीक आहे, आता चेंज आहे प्रश्न, 1 ते 99पर्यंत विषम संख्यांची बेरीज किती हा प्रश्न आहे. मग याला सॉल्व करायचा आहे, एकदम सोप्या पद्धतीने सॉल्व करूया. असं जर विचारलं विषम संख्यांची बेरीज, बरोबर, असा प्रश्न आला तर जी शेवट संख्या असते मित्रांनो 99, बरोबर आहे, 99 असते ना, 99मध्ये काय करायचं, एक ॲड करायचं, किती होते 100, बरोबर आहे. आता हे 100 काय करायचं इथं लिहून घ्यायचं आणि 100चं निम्मे करायचं. 100चं निम्मे किती होते, इथं निम्मे म्हणजे 2ने भाग दिलं, किती होते 50 होते. आणि 50चं काय करायचं, वर्ग करायचं, 50चा वर्ग काय होते 2500, म्हणजे उत्तर काय येणार 2500, जो ऑप्शन नंबर डी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा असं सेम प्रश्न बघूया दुसरं. या ठिकाणी बघा सेम प्रश्न तसा आहे मागच्या वाणी. तर बघा 1 ते 19पर्यंत विषम संख्यांची बेरीज किती, हा पण प्रश्न सेमच आहे. तर बघा विषम संख्येची बेरीज विचारलेली आहे, तर जे 19 आहे 19मध्ये एक ॲड करायचं, किती होते 20 होते. मग काय करायचं 20 लिहायचं आणि छेदामध्ये 2 करायचं आहे आणि बरोबर बघा म्हणजे निम्मे झालं किती 10, बरोबर आहे. आणि याचं मित्रांनो काय करायचं आता, याचा वर्ग करायचं, कशाचं 10चा, 10चा वर्ग काय होतो 100, म्हणजे 1 ते 19पर्यंत विषम संख्यांची बेरीज किती 100 असणार, जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, बघूया आता समोरचा प्रश्न. या ठिकाणी बघा प्रश्न चेंज केलेला आहे, 35 ते 55पर्यंत किती समसंख्या आहेत आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग कसं करायचं बघा, पहिले काय करायचं की या दोन्हीमधल्या संख्येमधला फरक म्हणजे 55 आणि 35मधला फरक कितीचा आहे, कितीचा आहे 20चा आहे, आणि 20 लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं आहे 2नी भाग द्यायचा आहे. याला जर भाग दिलं मित्रांनो तर बघा आपलं उत्तर मिळून जाईल, म्हणजे किती येणार 10. म्हणजे असं सांगता येईल की 35 ते 55पर्यंत समसंख्या याच्यामध्ये किती आहेत 10 आहेत, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर याचा रिलेटेड आपण दुसरा प्रश्न बघूया अजून.
बघा सेम तसाच प्रश्न आहे, 57 ते 93पर्यंत किती समसंख्या आहेत, बरोबर सेमच. काय करायचं की 93 आणि 57मधला फरक कितीचा आहे मित्रांनो, 36चा येणार, बरोबर आहे. 36 लिहायचं आणि छेदामध्ये 2. जर 2ला 36ने भागलं कसं बघा, बे एक बे उरला किती येतं, 1 उरला, 16 झाले म्हणून बे आठी 16. म्हणजे 57 ते 93मध्ये समसंख्या एकूण किती येतं, 18 येतं. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. बघा समोरचा प्रश्न बघूया अजून. बघा या ठिकाणी लास्ट प्रश्न आहे संख्याज्ञानमधला, बेसिक आहे, बरोबर. आपण बेसिक शिकवलं जे मित्रांनो की मुलांना खूप अवघड जाते या गोष्टी, समसंख्यांची बेरीज विषम संख्यांची बेरीज कशी करायची, किती संख्या आहेत विषम संख्या एकूण संख्यामध्ये सगळं आपण बघितलेलं या ठिकाणी. बघा हा लास्ट प्रश्न आहे. मग काय करायचं बघा, आता सॉल्व करायचं आहे. सॉल्व करताना बघा काय करायचं आहे की इथं बघा विचारलं काय प्रश्नामध्ये 35 ते 55पर्यंत किती विषम संख्या आहेत हा प्रश्न आहे. मग काय करायचं बघा, आता 55 आणि 35 यामधला फरक कितीचा ते बघायचं. कितीचा फरक आहे, 20चा. मग काय करायचं, फरक म्हणजे दोघांचं वजाबाकी करायचं, ठीक आहे. या दोघांचं काय करायचं आहे, वजाबाकी करायचं आहे. 55मधून 35 गेले 20 राहतो आणि छेदामध्ये 2 लिहायचं. आणि बघा नंतर बघा याला भाग द्या, बे एक बे येतो, बरोबर आहे. हा शून्य इथं आला. म्हणजे आता याच्यामध्ये काय करायचं आहे, जो एक जर असा प्रश्न विचारलं विषम संख्या किती आहेत तर याच्यामध्ये आपण सॉल्व करून याच्यामध्ये जो उत्तर येतो त्याच्यामध्ये 1 ॲड करायचं. 10 आणि किती होतात 11. म्हणजे असं सांगता येईल 35 ते 55पर्यंत विषम संख्यांची इथे सॉरी विषम संख्या एकूण किती आहेत, मग किती आहेत 11 आहेत. जो ऑप्शन नंबर सी याचं उत्तर आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण व्हिडिओ संख्याज्ञानमध्ये बघितला, जो बेसिक बेसिक गोष्ट आहे, ठीक आहे. तर व्यवस्थित बघायचं सगळ्यांना अत्यंत महत्त्वाचे आहेत, ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.